हॅलो एव्हरीवन, मी वर्षा तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असाल.
तर आज आपल्या चॅनलवरती 2000 subscriber पूर्ण झालेले आहेत आणि हे बघून मला खरंच खूप छान वाटतंय. आणि बराच काळ गेला त्याला, मला चॅनल ओपन करून 5 वर्ष होऊन गेले आहेत, पण मी अजिबात कंटिन्यू चॅनल नाही केलं. खूप गॅप घेतला, एक एक दोन दोन वर्षाचा गॅप घेतलेला होता. कधी व्हिडिओ टाकायचे तर कधी टाकत नव्हती, असं ते चालू होतं. तर त्यामुळे एवढा वेळ लागला मला सबस्क्रायबर पूर्ण व्हायला. आणि जर मी तेव्हापासून कॉन्सिस्टंट काम जर केलं असतं तर माझं चॅनल आता नेक्स्ट लेवलला असतं आणि आता काही बघायला वेगळंच असतं. तर त्यामुळे चुकी माझीच आहे. मी चॅनलला अजिबात ब्लेम करत नाही किंवा यूट्यूबला करत नाही, कारण की जशी आपण मेहनत करतो तसंच रिझल्ट आपल्याला बघायला मिळतो. त्यामुळे मी हॅपी आहे की आता तरी माझे 2000 subscriber पूर्ण झालेत आणि मी स्वतःलाच प्रॉमिस करत आहे की नक्की व्हिडिओ हा कंटिन्यू करत जाईल. जेव्हा केव्हा मला वेळ भेटेल तेव्हा मी नक्कीच व्हिडिओ पोस्ट करत जाईल. तर तुमच्याशीसुद्धा एक विनंती आहे की तुम्ही प्लीज पूर्ण व्हिडिओ बघत जा आणि लाईक कमेंटसुद्धा करत जा. आणि सेलिब्रेशन वगैरे असं काही करणार नाही. जेव्हा आपले 10 किंवा 5 किंवा 10 असे सबस्क्रायबर पूर्ण होतील तेव्हा नक्कीच मी छानसा असा सेलिब्रेशनसाठी केक बनवणार आहे. तर पटापट ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्हा सगळ्यांना खरंच मनापासून खूप खूप thank you. ज्यांनी कोणी मला किंवा माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्यांना खरंच खूप thank you. तर तुम्हाला मी इथे सकाळी सकाळी मी जेव्हा बाल्कनीमध्ये आले तेव्हा मला 2 लिचीचे झाड दिसले. ही लिचीची झाडं आहेत ज्यांना छान कोंब वगैरे आलेले आहेत आणि आता सुद्धा पानंसुद्धा आलेली आहेत. तर हे लिचीच्या बिया आहेत ज्या मला माझ्या फ्रेंडने दिल्या होत्या. सो मी त्या लावल्या आहेत आणि त्याला छान पानं असे आलेले आहेत. आणि त्यानंतर मग आंघोळ वगैरे करून मी किचनमध्ये आलेली आहे आणि मला आता चहा बनवायचा आहे. चहा बनवून सर्व भाजी वगैरे चपात्या वगैरे सर्व बनवायचं आहे आणि ते आवरून मग शाळेत जायचं आहे. सो तेच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि हा असा व्हिडिओ मी पहिल्यांदा शूट करत आहे. सो I hope तुम्हाला आवडेल. हा व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा मग. तर सकाळी सकाळी मी इथे चहा घेत आहे. एकटीपुरताच बनवत आहे कारण की बाकीचे मुलं शाळेत गेले तर रियान चहा घेत नाही, त्याचे पप्पा झोपलेले आहेत. आईसुद्धा म्हणजे आज त्यांची आंघोळ वगैरे बाकी आहेत. सो ते आंघोळ वगैरे झाल्यावर त्याच्या चहा घेतात. मग मी म्हटलं तिथे चहा ठेवला आणि मग यांना टिफिनसाठी भाजी बनवत आहे. तर आज मी पत्ताकोबीची त्यांना भाजी देणार आहे आणि ती घेऊन ती कापायची आहे आणि त्यानंतर मग आमटीसुद्धा बनवायची आहे. सो डाळसुद्धा शिजायला घालायची आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तर इथे कढईमध्ये मी अंडा राईस बनवलेला आहे आणि तो व्यवस्थित मी मिक्स करून घेत आहे आणि त्यानंतर मग भाजी बनवणार आहे.
तर इथे मी शेवग्याच्या शेंगाच्या आमटी बनवणार आहे. तर ते दाखवत आहे तुम्हाला मी की 8 ते 9-10 दिवस झाले असतील मी शेवग्याच्या शेंगा आणून, म्हणजे आईने आणलेल्या आणि त्या कापून डब्यामध्ये ठेवलेल्या होत्या. तर त्या अजूनही फ्रेश आहेत आणि छान आहेत, खराब अजिबात झालेल्या नाहीत, सुकलेलेसुद्धा नाही आहेत, एकदम टवटवीत आहे. तर तेच तुम्हाला दाखवत होती. त्यानंतर मी इथे कढईमध्ये पत्ताकोबीची भाजी बनवणार आहे. तर त्यासाठी तेल वगैरे टाकून जिरे मोहरीची फोडणी द्यायची, मग नंतर कांदा टोमॅटो सर्व टाकून मिक्स करायचं आणि त्यानंतर पत्ताकोबीची भाजी बनवायची आहे. काही जण त्यामध्ये डाळ
टाकतात चण्याची, पण तशी मला आवडत नाही. पण टाकलेली आवडते, पण चणा डाळ टाकलेली नाही आवडत. तर आज बिना चणा डाळ आणि बिना सुकटची बनवणार आहे.
तर मी इथे चपाती वगैरे बनवली, त्यानंतर भांडी वगैरे घासलेली, सकाळीच कपडे वगैरे होतात आणि त्यानंतर मी माझं आवरून मग मी शाळेत गेलेली आहे. आणि जी आमटीला फोडणी वगैरे आई देणार होत्या आणि जे बाकीचं काही असेल तर मग ते आई करून घेतात. आणि मी हे पण सकाळीच जातात 11-12 वाजता. रियासुद्धा 11 ते 12ला जातो आणि मी सुद्धा 10:30-11 वाजेपर्यंत मी सुद्धा निघते. तर आम्ही तिघंही असं बाहेर असतो. रियान 2:30-3 वाजता सुटतो, तेव्हा तो मग मी पण येते घरी. आणि मग सकाळची खूप धावपळ असते, त्यामुळे बाकीचं शूट करायला नाही भेटत. एवढं जेवढं मिळेल तेवढं शूट केलं आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या आणि हसत राहा.